तुळशीचे लग्न लागलं आणि आपली मानवी लग्नसुद्धा सुरू होतील. मग आता जेव्हा मुलगी सासरी जाते तेव्हा माहेरची ओढ असते नेहमीच, पण सासरी जाते तेव्हा माहेरची आठवण न करता सासरच्या मंडळींना प्रेम दिलं पाहिजे आणि प्रेमाने सगळ्यांचे मन जिंकून घेतले पाहिजे. असे प्रत्येक नात्याला प्रेमात वागवलं पाहिजे असे वाटते सगळ्यांना. तर बघा कोण कोण काय काय सांगून सासर माहेर जपून ठेवते पाहिजे असे वाटते सगळ्यांना. पौर्णिमेचं पहिलं चांदणं, पौर्णिमेचं पहिलं चांदणं, बाई तुला आलं मांगण. पौर्णिमेचं पहिलं चांदणं, बाई तुला आलं मांगण. आईचं एक सांगणं, सासूशी नीट वागणं. आईचं एक सांगणं, सासूशी नीट वागणं. पौर्णिमेचं पहिलं चांदणं, पौर्णिमेचं पहिलं चांदणं, बाई तुला आलं मांगण. बापाचं एक सांगणं, सासऱ्यांशी नीट वागणं. बापाचं एक सांगणं, सासऱ्याशी नीट वागणं. पौर्णिमेचं पहिलं चांदणं, पौर्णिमेचं पहिलं चांदणं, बाई तुला आलं मांगण. भावाचं एक सांगणं, धीराशी नीट वागणं. भावाचं एक सांगणं, धीरांशी नीट वागणं. पौर्णिमेचं पहिलं चांदणं, बाई तुला आलं मागणं. पौर्णिमेचं पौर्णिमेचं पहिलं चांदणं, बाई तुला आलं मागणं. बहिणीचं एक सांगणं, बहिणीचं एक सांगणं, ननंदबाईचे नीट वागणं. बहिणीचं एक सांगणं, ननंदबाईचे नीट वागणं. पौर्णिमेचं पहिलं चांदणं, बाई तुला आलं मागणं. पौर्णिमेचं पहिलं चांदणं, बाई तुला आलं मागणं. एक साधा शब्द गृहिणी, पण त्याचा अर्थ किती छान आहे. सारे घर जिचे ऋणी ती गृहिणी, सारे घर जिचे ऋणी ती गृहिणी. अशी गृहिणी माझी मुलगी झाली पाहिजे, अशी गृहिणी आमची मुलगी झाली पाहिजे असे सगळ्या नात्यांना वाटतं. आणि म्हणून सासरी गेल्यावर मुलीने कसं वागावं, असं प्रत्येक नात्याशी कसं जमून घ्यावं.
कशी ॲडजस्टमेंट करावी हे या गाण्यातनं आपल्याला सिद्ध होतं. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर दोन चॅनल आहेत. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कुठला व्हिडिओ आवडला ते बघा. कुठे कुठे गेले व्हिडिओ ते मला बघू दे. माझे चॅनल तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या मित्रमैत्रिणींनाही सांगा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.